ऐका व लिहाच्या नंतर आपण वीस मिनिटाचं एक वाचन घेतो, मौन वाचन. आणि आज त्या मौन वाचनामध्ये मैत्री पुस्तकांशी मालिकेअंतर्गत ललित लेखमाला तुम्हा सर्वांना मी वाचायला दिल्या होत्या. यात या वीस मिनिटामध्ये शीतल आणि कल्याणीनं या मैत्री पुस्तकाशी ललित लेखमालातील एक एक पाठ त्यांनी वाचलेला आहे, त्याचं रसग्रहण केलेलं आहे. त्यांनी काय वाचलं आहे ते आपण त्यांच्याकडून ऐकूया. शीतल, काय वाचलं बेटा?
मी या सरी शिक्ष खरे शिक्षण या यामध्ये एक राघव नावाचा मुलगा होता. त्यांनी दहावी पास केली, दहावीमध्ये पासष्ट मार्क घेतले होते. पण दहावीमध्ये ते पुढं शिकाय त्याला वाटत होते की मी सोन्याचं सोन्याचं सोने विकण्याचं मालिक व्हावं. त्यांनी त्या पुढं शिक्षण न घेता इथंच सोन्याचं दुका दु त्याच्या काकांनी काढलेले दुकानमध्ये काम करा काम करावं असं वाटलं होतं. पण वाटलं. मग त्याच्या काकाने म्हणलं, तू पुढे शिक, तू नोकरी लागू शकतो, दुसरे काम करू शकतो. मग तो म्हणाला, मला मला सोन्याचंच शेड बनायचं. मग त्याच्या काकांनी म्हणाले की तुला यामध्ये क सोनं सो असली सोनं आणि नकली सोनं कळतं का? मग त्याच्या काकांनी त्याच्या हातात दागिने दिले, त्याचं चित्र पण इथं दिलं आहे. आणि त्याच्या काक त्याच्या काकाने म्हणाले की तू तुझ्या ओंजळीत असलेले सोने, खरे सोने आणि खोटे सोने ओळख. मग त्यांनी म्हणा राघवने म्हणाले, राघवला बरीच माहिती होती सोन्याविषयी. त्यांनी म्हणाले, पहिली या या याला जाळावं लागेल, मग त्याचं वजन करून मग कळेल सोनं खरं सोनं कोणतं, नकली सोनं कोणता. मला यामध्ये कळालं, आपण आपल्याला क आपण आपल्याला इच्छा नसेल की मला पुढे शिकायचं नाही, मग आपण असंच कोणा आपल्या काका काकीकडे.
जाऊन आपण असे बी काम करू शकतो. आणि मला शेवटला पण एक दिलंय, आणि प्रत्यक्ष व्यव व्यवहारानं करण्यासाठी लागणारे शिक्षण अनुभवाचं येईल. आणि अजून खाली शेवटच्या टप्पा दिलाय, आपण घे घेतलेल्या अनुभवानं अनेक काही ज्ञान घ्यायचे आणि असेल असलेले ज्ञानाचं कुठे कुठे आणि कसा उपयोग करावा हे करणे म्हणजे तर ती ते खरं शिक्षण. आणि या यामध्ये पाठीमागे निसर्गाचा दगड दिला, त्यामध्ये एका माणसाने निसर्गाने दगड दिला म्हणजे त्याने दिले मी त्याला मूर्ती केलं. त्याने आता निसर्गाने आपल्याला पान दिलं, फुल दिलं, त्याने त्या माणसाने त्याला माळ बनवलं. अशी ती कविता आहे. आणि या कवितेचे लेखक आहे शंकर वैघ. ही कविता मला खूपच आवडली. आणि आपण आपल्या ध पुस्तक पाठ्यपुस्तकामध्ये आपलं धड्यावर प्रश्न असतात ना, त्यामध्ये असंच या या लेख लेखामध्ये पण खाली प्रश्न दिले आहेत. ते प्रश्न मला सगळे यामधले उत्तर वाचले म्हणून मला याचे सगळे उत्तर आले. हे धडा हे पाठ मला खूप आवडलं. धन्यवाद.
छान. शीतलनं हे कधी होऊ शकतं रे? जेव्हा तुम्ही मन लावून वाचता तेव्हा हे सगळं सांगू शकतो. शीतलनं खूप छान प्रयत्न केला आणि खूप चांगल्या पद्धतीनं सांगितलं. खरे शिक्षण नावाचं त्यांच्याकडं आलेला तो पाठ होता. निलिमा रास्ते यांनी तो लिहिलेला होता आणि या पाठाचं तिनं रसग्रहण केलं आहे. वाचणं आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचवणं, तुम्हाला सगळ्यांपर्यंत तिनं पोहोचवलं आहे. आणि अनुभवातून शिक्षण आहे की नाही, केवळ शाळेत आलं पुस्तकी शिक्षण शिकलं असंच नाही, तर वा खाजगी आपल्या आजूबाजूला असणारे आपले आई वडील काका मामा जे व्यवसाय करतात त्या सगळ्या व्यवसायांमधला सुद्धा आपण शिकू शकतो आणि पुढचा आपली उत उदरभूमिका करू शकतो आहे की नाही, उदरभरणची. तर शीतल, अतिशय छान पद्धतीनं तुम्ही आज आम्हाला तुम्ही जे वाचलं ते सांगितलं, मला खूप आनंद वाटला. डोळे मोठे करू नका. तुमच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. सगळ्यांनी टाळ्या वाजवूया. आता वेळेअभावी कल्याणीताईंचा आपण उद्या घेऊया. त्यांनी सुद्धा ते वाचलं आहे, उद्या तुमचं घेऊया. शीतलनेच भरपूर वेळ घेतला. आम्हाला असं वाटलं की शीतल अगदी थोड्या वेळात संपवेल, पण शीतलनं अतिशय मन लावून ते वाचलं होतं म्हणून ती जास्त बोलू शकली आणि सर्व वेळ मला तिलाच द्यावा असा वाटला. तुम्ही खूप छान वाचलं आणि असंच वाचलं पाहिजे तुम्हा सर्वांनी. मजा आली? ओके.